मंडळी नमस्कार. सध्या पंढरपूर तालुक्यातील ऊस पट्ट्यामध्ये ड्रॅगन शेती मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. थोडक्यात फळबाग शेती मोठ्या प्रमाणात ऊस पट्ट्यामध्ये वाढायला लागली. पंढरपूर तालुक्यामध्ये ऊसाने 3000चा टप्पा त्या ठिकाणी गाठला आहे, पण तरीसुद्धा नदीपट्ट्यातील असेल, ऊस पट्ट्यातील असेल शेतकरी आणि विशेषतः तरुण शेतकरी, माझ्यासोबत हा जो शेतकरी आहे तरुण अजित कानगुडे नावाचा हा तरुण आहे.
नमस्कार.
पंढरपूर तालुक्यातील उमरी पागे गावातील हा उच्च शिक्षित तरुण आहे. इंजिनियर होता, काही दिवस नोकरी केली, पण पुन्हा माघारी आपल्या शेताकडे आला आणि काळ्या मातीमध्ये तो राबतोय. आणि या काळ्या मातीमध्ये अजितने त्यांच्या वडिलांच्या सहकार्याने, काकांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या कानगुडे परिवाराच्या सहकार्याने हे असं लाल सोनं पिकवले. मंडळी, मी याला सोनं का म्हणतो, कारण की 2 एकरामध्ये अजितला त्या ठिकाणी लाखो रुपये मिळाले. एक वर्ष नोकरी केल्यानंतर जेवढा पगार मिळाला असता त्याच्यात डबल टिबल नव्हे तर पाचपट पगार त्या ठिकाणी, पाचपट पगार या शेतामध्ये पाडण्याचं काम अजितने या ड्रॅगन शेतीच्या माध्यमातून केलं. आणि जो अजित इतरांच्या हाताखाली राबत होता, 8 तास काम करत होता, तोच अजित आज आपल्या वडिलांच्या माध्यमातून, वडिलांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मजुरांना त्या ठिकाणी रोजगार देतोय आणि अनेक मजुरांचं कुटुंब चालवण्याचं काम अजित करतोय. असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. ऊस शेती ही परवडते, पण आता ऊस शेतीकडचा तरुण वर्ग ड्रॅगन शेतीकडे, फळबागांच्या शेतीकडे वळायला लागला आहे. आणि या पट्ट्यामध्ये समाधान कानगुडे असतील, अजित कानगुडे असतील किंवा कानगुडे परिवारामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रॅगन शेती केली जाते. आणि मंडळी, या ड्रॅगन शेतीचं वैशिष्ट्य असं की हे जे आपण झाड बघतोय हे पेरूचं झाड आहे. ड्रॅगन शेतीमध्ये आंतरपीक पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये हा प्रयोग करण्याचं काम कानगुडे परिवाराने केलं आणि त्यांचे बंधू समाधान कानगुडे असतील, हे सर्व अजित कानगुडे यांनी या ठिकाणी ड्रॅगन शेतीमध्ये आंतरपीक घेतलं. आणि या आंतरपिकाचं उत्पादन जे आहे मंडळी, या पेरूचं उत्पादन जे आहे हे उत्पादन वरच्यावर त्या ठिकाणी सेटअप झालं आणि सगळा खर्च निघाला. त्यामुळे हे जे पीक आहे आंतरपीक, हे सगळं त्या ठिकाणी नफा देणारं पीक त्यांना ठरतं आहे. इंजिनिअरची नोकरी करत असताना सध्या तरुण वर्ग नोकरीच्या मागे अफाट पळतोय. गर्दीचे लोंढेच्या लोंढे त्या ठिकाणी मुंबई, पुणे या भागामध्ये वाढत आहे. दुसरीकडे शेती ओस पडते, पण अजितसारखे काही तरुण आहे ते शेतीमध्ये किमया करताय आणि ती शेती त्यांना लाखो रुपये उत्पन्न देत आहे. त्यामुळे नोकरी बरी का शेती बरी असे अनेक सवाल आणि ऊस पट्ट्यामध्ये डाळिंब शेती का परवडते, ड्रॅगन शेती का परवडते, असे अनेक सवाल आपण त्या ठिकाणी अजितला विचारणार आहे. माझ्यासोबत अजित आहे, अजितचे वडील आहे. अजितच्या शेतामध्ये ट्रॉली सिस्टीम उभं करून त्या ठिकाणी सर्व बाग सांभाळणारा एक सुद्धा तरुण त्या ठिकाणी आहे आणि इतर काही शेतकरी बांधव त्या ठिकाणी आहे. ड्रॅगन हे नेमकं या ऊस पट्ट्यामध्ये कसं परवडतं? नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
हा 2 एकराचा सगळा प्लॉट आहे.
बरं, अगोदर काय होतं इथं?
आधी सगळा ऊस होता इथं.
बरं, मग ऊस काढून ड्रॅगनकडे कसं काय?
हां, ऊस म्हणजे पूर्वीपासून वडिलांपासून जे चालू होतं तो ऊसच होता.
बरोबर, हां,
काय मग दुसरं आपलं पीक आहे का ते कुठलं दुसरं घेतलंच जात नव्हतं.
हं, हं.
मग ती जमीन आहे का तो थोडी नापीक व्हायच्या प्रमाणात आली ती.
हं. बरोबर, सारखं ऊस ऊस करून.
मग ऊस ऊस ऊस.
हां हां हां
मग नंतर आमचं नियोजन चाललं की नंतर काय तर दुसरं आपलं म्हणजे कुठल्या तर फळबागाकडे वळायचं हे.
हां, चांगलं एखादं पीक करायचं. हां हां.
हां, मग रुक्मिणी नर्सरी यांच्यामार्फत आम्ही तिथं बघितले, त्यांची बाग बघितली पहिल्यांदा, त्याची माहिती सगळी घेतली आणि नंतर मग ठरवलं की आपल्याला हे करायला लागतं, ह्याच्यापासून उत्पन्न आपल्याला जास्त भेटतंय.
हं. हं, हं, हं. हं. ड्रॅगन. बरं, आता लागवड किती 2 एकरावर केली का?
हां, 2 एकरावर लागवड केली.
किती बाय कितीवर झाडं बसली?
6 बाय 10 आपण रोपं आणून लावले.
रोपं आणून लावली. किती रोपं लागली असतील अंदाजे?
2 एकराला 5600 रोपं लागते सगळे.
बरं, कधी लावले ही?
गेल्या 3 वर्षात पूर्वी.
3 वर्षात. आता कितवा भार आहे सध्या आता?
आता हे चालूला ह्या सीझनचा दुसरा बहार चालू.
दुसरा भार. पहिल्या भाराला किती उत्पन्न झालं?
पहिल्या बाराला 10 टन माल निघाला आपल्याला.
10 टन. आता दुसरा भार किती?
हां, दुसऱ्या बाराला आपल्याला 15 टन माल निघणार आहे.
आता किती अजून तोडे होतील पुढे?
अजून इथून आपल्याला 25 टन माल निघणार आहे.
बरं, किती होईल टोटल सगळा?
हां, टोटल 50 टन माल होईल आपला.
50 टन. सरासरी रेट किती मिळतोय?
सरासरी आपल्याला 80 रुपये रेट भेटतो.
8 पंचे 40, 40 लाख रुपये झाले 2 एकरात.
40 लाख, 2 एकरात 40 लाख रुपये होत.
एवढं उत्पन्न असं मिळेल असं वाटत होतं का? 2 एकरात 40 लाख?
आयुष्यात कवा असं वाटलं नव्हतं. ऊसाचं उत्पन्न किती एकरात होतं?
हां,
एकरात ऊस जास्त सांभाळलं तर 100 टन जाऊ शकतो.
तेही 15 महिन्याच्या पुढं कालावधी.
16 महिने लागतात ऊसाला जायला.
हां हां हां.
मग ऊसाचं तेवढं उत्पन्न होत नाही. ऊसाचं उत्पन्न जर 100 टन धरलं आपण, एकराला जर 3000 रुपये दर भेटला तर 3 लाख होते.
हं, हं. हं. हं.
पण 100 टन ऊस काढायला आपल्याला त्याच्या आधी लाख 1.5 लाख रुपये खर्च करायला लागतो ऊसाला सुद्धा.
खर्च करावा लागतो. हां
मग तेवढं उत्पन्न राहत नाही आपल्या मग.
हां हां, बरोबर.
मग हे तर आपलं जर त्या वर्षी तेवढं उत्पन्न म्हणजे कसं होतंय, जर त्या वर्षी उत्पन्न जास्त त्या 3 पट उत्पन्न निघतं ह्याच्यात, वाढत जाते.
हं. वाढत जाते. कितवा भार आहे आता हा? म्हणजे कितवा तोड सीझन ही?
हा तिसरा सीझन आहे.
पहिल्या 2 सीझनला किती झालं?
पहिल्या 2 सीझनला पहिल्या वर्षी 15 टन माल निघाला आपल्याला.
हां, नंतर वाढला,
नंतर वाढला, गेल्या वर्षी आपल्याला 35 टन माल निघाला.
आता अजून वाढला.
अजून माल वाढला, आता 50-55 टन माल निघेल ह्या वर्षी आपल्याला सगळा.
50-55, 50-55च्या आसपास. हां, किती तोडे होतात मग एका बहारामध्ये?
एका सीझनमध्ये अक्षर म्हणजे 6 ते 7 तोडे होतात सगळे.
हं. तोडे होतात.
हां, सरासरी 80 रुपये रेट धरायचा.
रेट किती मिळतोय सरासरी?
त्यात कसं आहे, साईजवर मार्केटिंग ठरतं.
बर बर.
बारीक साईज, मोठी साईज ह्याच्यावर मार्केट ठरतं.
हं, हं, हं.
सरासरी आपल्याला 80 रुपये रेट बसतोच.
बरं, मग आता ही ड्रॅगन करत असताना मग आंतरपीक कुठले कुठले केले ना? आता पेरू कसं लावलंय?
पहिल्यांदा आम्ही जेव्हा ड्रॅगन लावलं त्या टायमिंगला आम्ही पहिल्यांदा कोबी केला, भुईमुग केला थोडाफार.
हां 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 हां.
नंतर पुन्हा मग आपल्याला पेरू पण लावायची इच्छा होती पहिल्यापासून.
हं, हं, हं.
मग नंतर थोडी
पद्धत वेगळी वापरली.
पद्धत वेगळी वापरली. आपण 2 पोलच्या मध्ये एक झाड पेरूचं लावलं, त्याला ड्रॅगनला पण काय अडचण येत नाही.
हां, बर, हां,
आणि पेरू का तैवान पिंक लावल्यामुळं तैवान पिंक पेरू हजारावर जातो, असा जास्त पसरत नाही.
बरोबर, हां, पसरत नाही. हां,
त्यामुळं हे पेरू बरोबर ह्या ठिकाणी बसला, त्यामुळं आपण हा पेरू लावलेला आहे 2 एकरात.
2 एकरात किती झाडं आहे पेरूचे?
2 एकरात 2 एकरात पेरूचे आहेत बघा 1400 झाड आहेत सगळे.
14. त्याचं उत्पादन सुरू झालं का?
हा उत्पादन सुरू झालेलं आहे. पहिल्यांदाच आपण फॉर्म बसवला आहे.
बर,
50,000 फॉर्म बसलाय सगळा,
हां, त्याचं उत्पादन वर्षावर शिल्लक राहते.
शिल्लक राहते.
मग आता तू नोकरी केली काही दिवस इंजिनियर म्हणून, नोकरी सोडली, त्यावेळेसचे तुझे जे मित्र भेटत असतील, नोकरी सोडताना तुला म्हणत असतील कशाला सोडतो काय, आणि आता नोकरीचा पगार वर्षभरात किती पगार होता तिथं
हां, नोकरी केली. हां हां हां. वर्षाला आम्हाला वर्षाचा एक 2 लाखापर्यंत पॅकेज पडायचं नोकरीचे.
फक्त? आणि हे जे 30-40 लाख झाले किती महिन्यात झाले?
हे एका वर्षात होते.
एका वर्षात. मग का?
हां, म्हणजे पूर्ण सीझन धरला तर तसं म्हणलं तर 6 महिन्यातच होते तेवढे पैसे.
हां हां, बर.
हां, सगळी शेती 4 एकर आहे आपल्याला.
सगळी शेती किती आहे? किती टर्नओव्हर होतो वर्षाचा?
वर्षाचा आता ड्रॅगन सकट धरला तर आपल्याला एक 45 लाखापर्यंत टर्नओव्हर होतो त्या शेती.
नोकरीमध्ये किती मिळायचा? 2 लाख.
2 लाख होत,
मग आता कितीतरी पट वाढला.
किती जरी पटवाला.
मग ती आता तुझे जे बरोबरचे नोकरदार मित्र असतील त्यांची तुझी आता फोनवर चर्चा होत असेल, आता काय काय कोण भारी पडते दोघात?
हा, हो, नक्की होते. आम्हीच भारी पडणार.
बर बर, समाधान वाटतंय का?
हा, मग
तेव्हा नोकरी सोडले पश्चाताप नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
आता ही माल हार्वेस्टिंग केला, बहार संपला, मग नंतर परत याचं कटिंग छाटणी वगैरे कसं असतं?
छाटणी म्हणजे आपल्याला जर आपली स्वतःची नर्सरी आहे, जर नर्सरीला जर ऑर्डर पडली तर आपण जे स्टोरेजचा पटा आहे तो पटा कट करून जे रोपं तयार करतो, ऑर्डर आहे त्यांना देतो.
बर, बर बर.
हां,
आणि नंतर परत मशागत वगैरे कशी असते?
मशागत म्हणजे आपल्याला ह्याच्यावर आपण काय करतो, नंतर जे वरचं बेड आहे का त्याच्यावर जी थोडी थोडी माती खाली घेतो पहिल्यांदा दाताळाच्या साह्यानं.
बर बर, हां हां,
नंतर आपण त्याच्यावर खाली कोंबड खत, बेसळ डोस आणि शेणखत, हे शेणखत टाकून पुन्हा आपण VST ट्रॅक्टरच्या साह्यानं ते पुन्हा बेडवर टाकतो. अजून
बर बर, हां, टाकून पुन्हा मग सगळं बांधून घ्यायचं.
बांधून घ्यायचं आणि पाणी सोडायचं काय आहे, आणि तिथनं पुढं आपल्याला काय मटेरियल पाणी सोडायचं तेवढं.
बर. फळ लागायच्या अगोदर आणि फळ लागल्यानंतर कसं प्रमाण असते पाण्याचं?
हां, पाण्याचं प्रमाण कसं वापस सुरुवातीला म्हणजे ड्रॅगन चालू जे सीझन चालू होतो का त्या ज्या टायमिंगला आधी उन्हाळा चालू असतो त्या उन्हाळ्यात ह्याला पाण्याची गरजच नाही.
सुरुवातीला कसं असते? बरं बर बर,
त्यामुळं पावसाळ्याचं वातावरण बदललं का की मग ह्याला पावसामुळं पहिल्यांदा पाणी पडतं, आपण सोडायची गरज नाही.
हां हां,
पावसाचं पाणी म्हणजे पाऊस पडला, वातावरण बदललं की नंतर पाणी चालू करायचं सीझन चालू व्हायच्या टायमिंगला. आणि सीझन संपायच्या टायमिंगला वापशावर आपल्या प्रमाणात आपले हे 6-7 दिवसाला काय असेल जसं रानाला वापसा येईल तसं पाणी दिलं तर चालतं, काय अडचण येत नाही.
म्हणजे पाणी जास्त लागत नाही.
जास्त पाणी उन्हाळ्यात पाणीच लागत नाही याला.
अंतर कसं सोडलंय झाडांचं?
झाडांचं अंतर 6 बाय 10 सोडलेलं आहे.
आणि पेरू मग कसा दोन याच्यामध्ये एक झाड असं लाव.
हा, दोन पोलच्या मध्ये एक झाड लावलेलं पेरूचं.
ड्रॅगन करताना हा ऊस पट्टा आहे, मागं केळीचा प्लॉट आहे, इकडं आजूबाजूला ऊस आहे.
हा,
ड्रॅगन करताना बरेच लोक म्हणजे अचंबित झाले असतील की काय तर लावताय हे ड्रॅगन, म्हणजे आपल्या देशी भाषेत निवडुंग.
निवडुंग.
हां, मग त्यावेळेस काय बरेच जणांना नावं ठेवले असतील.
हा, खूप नाव ठेवलेत.
बर बर.
<laughs>
आता काय वाटतं त्यांना ही लाल फळ बघून, एवढा पैसा बघून काय वाटतं त्यांना?
आता काय नाही, आपल्या मार्ग हार्वेस्टिंगच्या टायमिंगला जर एखादी गाडी आली तर ती स्वतः सांगतात की ह्या ह्या ठिकाणी गाडी आहे, तुम्ही तिथं जावा म्हणून रस्ता दाखवतात.
रस्ता दाखवतात. हां हां, म्हणजे एवढा बदल झाला.
एवढा बदल झाला.
हां, आता ड्रॅगनला ही कुठली पद्धत, ट्रॉली पद्धत लावली का?
हा, ट्रॉली पद्धत ड्रॅगनमध्ये दोन पद्धती आहेत, ट्रॉली पद्धत आणि थाळी पोल.
बर बर बर
आपण थाळी पोल पद्धत लावलेली आहे. ट्रॉली पद्धत पण कसं आहे, त्याला रोपं जास्त लागते तर 2 टन माल एक्स्ट्रा निघतो.
बर बर.
हां, पण आपल्याला योग्य वाटली ट्रॉली पद्धत, ती आपली थाळी पोल पद्धत, त्यामुळे आपल्याला आपण थाळी पोल पद्धत लावली.
आता अजित दोन पद्धती म्हणतोय, मग तुला आता ते ट्रॉली सिस्टीमचा अनुभव आहे, कसं नेमकं असतं ते?
हां, दोन्ही सिस्टम जरी घेतल्या तरी तसं काही नाही, पण ट्रॉली पद्धत जर असेल तर आपल्याला 2 टन माल आगाऊ भेटून जातो.
बर बर
बरं, आपण दोन्ही पद्धतीने शेतकऱ्यांना काम करून देतो.
बर.
गेल्या 3 सालाखाली आपण अजित कानगुडे यांच्या शेतकऱ्याखाली आपण पोल प्लेट उभा करून दिलेले.
हां. बर बर.
ह्यावेळेस यांचा तिसरा सीझन, ह्यावेळेस पहिल्या म्हणजे तिसऱ्या सीझनमधला पहिला तोडा 15 टनाचा झाला आणि ह्यावेळेस आता दुसरा 25 टन आसपास काहीतरी जातो, ह्या वाढत चाललेला.
हां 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 हां. हे वाढत चाललंय. हे प्लेटा उभं करताना काय अडचण कशी असते काय?
अडचण काय येत नाही बरं का, त्यासाठी आपल्याला खर्च कमी होतो पोल प्लेटसाठी, पण उत्पादन थोड्या प्रमाणात कमी.
बर बर. कसं उभं करायचं, किती खड्डा घ्यायचा काय?
आपण पोल प्लेट जर करा असेल तर 10 बाय 6 वर लागून करू शकतो, आणि जर नसेल तर तुम्हाला ट्रॉली पद्धत कसं 10 बाय 10 वर आपण करून देतो.
हां. बर.
एवढाच विषय की फक्त पोल प्लेटला 4 रोपं लागतात आणि ट्रॉली सिस्टममध्ये जादा रोपं बसतात.
किती दिवसात तुम्ही किती एकराचं कसं तुमचं उभारणीचं कसं असतं खर्च वगैरे इथे?
म्हणजे आम्ही ट्रॉली पद्धत जर असेल तर आपण 120 रुपयानं करून देतो प्रत्येकी शेतकरी.
बर. हां.
बरं, त्या शेतकऱ्यांकडनं त्यांना करायचं असेल तर आपण त्यांना सुविधा करून देतो. आपण इथून जर सगळी सोय असेल तर त्यांना करून देतो, आणि जर पोल प्लेट असेल तर 90 रुपये जास्त आपण शेवट करून देतो.
असा तुमचा दर आहे थोडक्यात. हा दर कमी असं थोडा होत राहतो, येणं जाणं काय अंतर वगैरे हे ते.
हां, दर हो होत राहतो. हां, येणं जाणं नाही नाही, ती शेतकऱ्याच्या ह्याच्यावर ठरवून जातं रेटवर.
हां, तेच की. पण तुम्ही उभं करून देतात सगळं सिस्टीम, फाउंडेशन वगैरे सगळं उभं करून देतात.
हो बस. हो हो हो.
हां. काका, आता काय मुलगा नोकरी करत होता त्यावेळेस बरं होतं का आता शेतात राबतोय त्यावेळेस बरं? आता घाम फुटलाय त्याला भरपूर, उत्पन्न मिळाले भरपूर, पण घामाघूम झालाय तो.
नाही होय, हे तर आता चांगलं आहे.
हां. बर
नोकरी परस ही चांगलं आहे.
बर.
हां.
पण कष्ट आहे की काका तेवढे?
कष्ट मग आता कष्ट केल्याशिवाय कायच आहे, कष्ट करावंच लागेल.
बर.
हां.
तुम्ही आता बरोबर आहे की नाही, कष्ट तर आहेत
कष्ट केल्याशिवाय पैसा नाही हो.
हां.
प्रत्येक ठिकाणी कष्ट, पण तुम्ही आता ऊस पट्टा होता सगळा तुमच्या.
हा ऊसच आपला पहिल्यापासून होता.
बर.
पण ही बदल काहीतरी करायचा म्हणून ही लावलं होतं.
हां
पहिल्यांदा वाटत होतं इतकं मिळेल ना मिळेल, पण पैसे भरपूर होते ह्याच्यात, त्याच्यामुळं आता काहीच अडचण नाही.
हां
पहिल्यांदा लावताना थोडी अडचण आली, लय चांगलं मार्केट भेटाय पडत्यात, तेवढंच 2-4 दिवस रेट कमी असतात, पुन्हा रेट वाढतो, पहिल्या परास बी जादा भेटतोय.
मार्केट भेटतं का याला व्यवस्थित? कधी कधी दर पण पडतात ना. हं, हं, हं.
गेल्या वर्षी आम्हाला 104च्या आसपास सरासरी भेटला होता.
बर.
यंदा जरी कमी झाला, आता 40 आला किंवा 60 झाला किंवा 80 गेला किंवा 100 गेला, तर सरासरी 80च्या आसपास 80-90 रुपयानं सरासरी रेट आपल्याला भेटणार.
हं, हं. बर.
हां, तेवढ्यानं सरासरीला पडतोय.
होतं काय, शेतकरी आपला काय करतो की लावतो, हवस करतो, लावतो, खर्च करतो, रेट मिळाला ठेवतो, नाही तर दुसऱ्या दिवशी लगेच कुऱ्हाड चालवतो.
नाही, लय इतकी गडबडच करायची नाही.
बर. हां.
हां, इतकी गडबड कशाला करायचं,
नाही तसं करून चालत नाही ना. कसं आहे, थोडं आपण थांबलं, संयम पाहिजे ना कुठल्या पण गोष्टीला.
हं. संयम.
ते नाही भेटला तर कसं व्हायचं?
हं.
संयमच नाही, आज दर नाही भेटला लगे काढून टाकला आणि पुन्हा पश्चाताप होणार ना दुसऱ्या दिवशी दर वाढला तर.
लगेच ती रिक्स घेऊन काय करायचं
हं, हं.
आजच्या दिवस थांबायचं, उद्या बघू ना दर वाढला तर. अजून संयम महत्वाचा आहे ह्या गोष्टीला.
बरं, संयम महत्वाचा. तुम्ही आता एवढं उत्पन्न मिळवताय, ऊस लावताना गावात जायचे, स्टँडवर बसायची, गप्पा गोष्टी व्हायच्या त्यावेळेसच्या गप्पा गोष्टी, आता तुम्ही लखपती झालाय मुलाच्या माध्यमातून, आताच्या गप्पा गोष्टीमध्ये काय फरक झाला?
मार्केटचा. हो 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 हो. आता पहिलं आपल्याला कोणच बोलत नव्हती, ती माणसं येऊन बसते तिकडं.
जवळ. बर
हां, कसं चाललंय, कसं नेमकं करताय.
बर बर बर.
आणि आधी आपल्याला कोण बोलत नव्हती का, ती सुद्धा घेऊन बसते ती.
हं. ही बदल सगळा शेतीमुळं.
बरं, बदल आपल्यात झालाय, आपण बदल केल्यामुळं आपल्या सगळ्याच ह्यात बदलच होऊन गेलेला आहे.
म्हणजे आधुनिक शेती महत्वाची,
आधुनिक शेतीमुळं ड्रॅगननं पूर्ण बदल होऊन गेला.
जीवनाचा बदल झाला.
हा, जीवनात बदल झाला.
आजी, ड्रॅगनला असं आव्हान काय असतं, म्हणजे रोगराई वगैरे कसं? आता ही जर फळ सगळं निवडुंगाचा प्रकार आहे, मग कसं असतं याचं?
हां, ह्याला रोगराई म्हणलं की बुरशी तेवढी, फंगस तेवढं झटकतं, दुसरं ह्याला रोगची एवढं कुठला नाही रोग.
बर.
फक्त फंगसचं तेवढं प्रमाण थोडं जास्त आहे.
हं.
म्हणजे कसं होतं, जास्त पाऊस पडला तर मुळीला थोडं बुरशी लागते त्याची.
हं, हं.
त्या आपण जर योग्य प्रमाणात ह्याला मटेरियल पाणी किंवा औषध सोडलं त्या फंगसचं तर एक रिझल्ट भेटला की काय अडचण नाही, ते कमी होऊन जातो रोग.
हं. हं. इतर काय दुसरं टेन्शन?
एवढं रोगाचा काय विषय नाही ह्याला.
दुसरा रोगाचा काहीच विषय नाही,
रोगाचा म्हणजे ह्याला काय एकटा विषयच नाही.
हं.
10-12 दिवसातनं एक फवारणी केली की 20 पुन्हाच्याला 10-12 दिवस काय करावं लागत नाही, असं आहे त्याला.
हं. हं.
आणि काय ह्याला दुसरं काय नाही, कीटकनाशक बुरशीनाशक नुसतं फवारलं सगळं ओके होतं.
हं.
ह्यात एक तर रोग कमी आहे, एक तर रोग ह्याला कमी आहे, इतकं रिस्क नाही.
हां. हं. हं.
आणि उन्हाळ्यात पाणी कमी लागते, ही महत्वाचे आहे.
हं.
शेती करताना उन्हाळ्यात पाणी ज्याला कमी लागेल
हं.
ते त्यासाठी हे चांगलं आहे.
ती पीक चांगलं. आणि पुन्हा पावसाळ्यात किती पाणी असू द्या, काय अडचण येत नाही त्याला.
हं. तर जादा पाणी झाल्यावर?
ज्यादा पाणी जरी झालं तरी पाणी निघून गेलं पाहिजे फक्त रानातनं, असं केलं का काय सुद्धा अडचण येत नाही.
हं, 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 हं. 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 आणि वर तुम्ही असं डाम लावले, तारा पण लावल्या, मग ती कशा करता काय?
हां,
ते आपण
ते उन्हाळ्यात शेणनीट करता लावले.
बर.
उन्हाळ्यात आपल्याला जर वाटलंच लय टेम्परेचर होईल तर मग एक 5 फुटाची पट्टी शेणनीटची त्यात ह्याला लावून टाकायची.
हं. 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 आता ड्रॅगनचं उत्पादन झालं, मग पेरूचं कसं उत्पादन घेता मग?
पेरूचं आता आता फॉर्म लागला, 20 दिवस झालं.
फॉर्म लावला आता.
अजून 20 दिवसात आपला पूर्ण पेरू मार्केटिंग होत आहे.
म्हणजे ड्रॅगन संपला का पेरू चालू होतो?
पेरू चालू होतं
पेरू चालू होत आहे.
बर.
आता ड्रॅगन आता चालूचा तोडा संपला का पुढच्या तोड्याला ड्रॅगन आणि पेरू दोन्ही मिळून संगत जाणार. पेरू बी चालतंय आणि ड्रॅगन बी चालणार.
दोन्ही मिळून किती उत्पादन होतं हो दोन्ही पेरूचं आणि ड्रॅगनचं 2 एकरात किती अंदाजे किती होत असेल?
आता ह्या पेरूचं आपल्याला लय काय सांगायचं नाही, एक 50,000 फॉर्म बसलेला आहे. त्यातनं आपल्याला जरी एक 15-14 टन माल निघाला, एक 30-40 रुपयेनं जरी भेटला तर 30 न किती होत्या ते एक 3 लाख रुपये, 3 3.5 काय 4 होत्या.
हां हां हां
पण कमीत कमी 3 लाखाच्या वरनं पेरूचं एक्स्ट्रा उत्पादन आहे.
उत्पादन. हां,
आणि त्याला काय दुसरा मटेरियल किंवा फवारणी काही नाही, ह्याच फवारणीवर सगळं आलेलं आहे, हीच
काहीच नाही, काहीच नाही.
आणि ड्रॅगनचंच मटेरियल याला चालू आहे, दुसरं असं सेपरेट म्हणून त्याला काय नाही.
मटेरियल टाकलेलं आहे. ड्रॅगनचंच मटेरियल ह्याला बी लागतंय, त्याला स्पेशल काय नाही.
बर बर बर.
त्याच्यामुळं आपल्याला ही एक्स्ट्रा खर्च म्हणजे उत्पन्न ज्यादा आहे.
ड्रॅगन आणि पेरूचं मिळून किती होईल सगळं?
आता यंदा ड्रॅगन आणि पेरू जर म्हणलं तर 2 एकरात आपल्याला
43 लाखापर्यंत होईल, 43-44 लाखापर्यंत.
43 ते 45 लाखापर्यंत होईल.
43 2 एकरात.
कारण का एक 3-4 लाख रुपये हे जर धरलं आणि हे जे एक 40, 41, 42 ह्याच्या आसपास आपल्याला फिक्स उत्पादन 45 लाखापासून पुढं होणार 2 एकरात.
पुढं होईल 2 एकरात.
हां,
किती वय तुमचं आता वय काय आहे? माझं वय चिरून वय बरं का.
माझं वय आहे <laughs> ज्यादा नाही, 44 आहे.
हां, 44व्या वर्षी 44 लाख उत्पन्न 2 एकरात.
हां.
इतर शेतीचं जाऊ द्या, आकडाही चांगला जोडला, योगायोगानं कष्ट करता तुम्ही.
<laughs> आहे 44.
इतर शेतीचा आपण विचार करायचा, 2 एकराचा आपण तात्पुरता विचार करू.
हा हा.
हा,
44व्या वर्षी 44 लाख उत्पन्न, काय समाधान?
नाही. लय समाधान आहे.
हां
काय समाधानाचा विषय म्हणजे अपेक्षा धरायचीच गरज नाही ना. इतकी अपेक्षा आपल्याला होईल एवढं होत्याला असं आपल्याला कवाच जिंदगीत वाटलेलं नाही.
हां. त्यामुळं मुलाने नोकरी सोडली काय वाईट वाटत नाही ना?
काय सुधीक नाही. त्याला म्हणतोय मी जायचं नाहीच आता नोकरीला, हाच जाऊ नको म्हणून सांगितलंय.
जाऊ नका म्हणताय. पुढं समजा पॅकेज मिळालं मोठं त्याच्या दुप्पट तिप्पट.
काय पॅकेजची गरज नाही, आपले हाय ही उत्पन्न आहे का, एवढं जरी आपल्याला हितनं पुढं भेटलं.
हां, तीच पॅकेज. हां.
आता दुसरा बी प्लॉट आपला 1-1.5 एकराचा लावलेला आहे, पण ती एका वर्षाचा आहे, त्याच्यामुळे त्यात काही इतकं माल निघलेलं नाही. फक्त ही 2 एकराचं आपलं सांगितलं तुम्हाला.
ट्रॉली आणि ती कुठली पद्धत म्हटलं तुम्ही?
Pole plate.
थाळी पोल.
Pole plate.
हां,
कधी कधी ते खाली गडबड पडतं वगैरे तसं बी होतं, मग त्यावेळेस कसं बहुत किती उंचीचा पाहिजे काय?
कमीत कमी आपल्याला एक 5 फूट 3 इंचाचा तरी डांब पाहिजे. मग त्याचं असं तर आपण 1.5 फूट डांब पुरला म्हणजे रवून दिला जातो.
बर.
त्यात आता VHT ट्रॅक्टरने आपण बोध बुजवतो.
बरोबर.
खत मटेरियल टाकल्यानंतर 1.5 फूट आणि पुन्हा अर्धा फूट 2 फूट हां माती लागते.
नाही, माझं ऑटोमॅटिक माती लागत जात.
2 फूट असा पोल मातीखाली गेला पाहिजे. जर जमीन हलक्या प्रकारची असेल तर पोल पडणार.
पडणार.
हां, त्यासाठी आपण दगड वापरले जातात, त्यासाठी पडत नाही.
जमीन ड्रॅगनला कशी लागते? आता ही जमीन आपल्याकडची काळी जकळी पट्टा चांगला आहे, मग जमीन चांगली कशी तरी कशी पाहिजे जमीन?
हा, काळी जमीन आहे आपली सध्या. ड्रॅगनसाठी मुरमाट जमीन आहे का, मुरुम असलेलं जमीन ड्रॅगनसाठी चांगली समजली जाते.
बर.
पण तसं एवढं काय विषय नाही.
हां.
फक्त रानातनं पावसाळ्यात जास्त पाऊस पडला की पाणी पळून गेलं का कुठलीही जमीन असली तरी चालते. करलाटी जरी जमीन असली तरी ड्रॅगन येतं, फक्त पावसाळ्यात पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
सासून राहिले ना पाहिजे.
निचरा झाला पाहिजे.
बरं, आता एक झाड किती उत्पादन देते साधारण तरी, कसं अंदाजे कसं देते?
अंदाजे तसं म्हणलं तर एका पोलचं असं हे काढलं नाही अजून बजेट.
हां हां हां. तरी फळ भरपूर लागले ना?
भरपूर.
हा, बरं आहे.
हां.
एका पोलला तरी सहजा अशी कळी जर धरली तर एक 70-80 कळी निघते एका पोल,
मोठा तोडा जर असला, मोठा तोडा कळी, हा, एका पोला, एका
बर बर बर.
एका पोलला.
तोड्याला.
हां, कळी निघल्यावर काय वेगळे औषध फवारणी वगैरे असते का?
नाही ना, बुरशीनाशक, कीटकनाशक
काय नाही, काय सुद्धा एवढंच एवढंच,
बर बर बर.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं फवारणी सुद्धा नाही ड्रॅगनसाठी.
दुसरं काय सुद्धा लागत नाही.
नोकरदार तुझे जे आता सध्या नोकरी करणारे मित्र आहेत त्यांनी काय आले का, बघितलं का हे कसं काय?
हो, भरपूर येऊन गेले.
तुमची फोनवर व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल वगैरे होत असतील, काय म्हणतात ते?
हा, काय आता काय म्हणणार, ते चांगलं म्हणतात, येतेत बघतेत, आम्ही पण लावतो म्हणतेत.
हां हां हां.
स्नॅपचॅट.
त्यांची 8 तासाची ड्युटी आणि तुझी 8 तासाची तर राबवणूक, याच्यात डबल जमीन आसमानचा फरक पडलाय ना?
हा, 100%.
किती लोक हाताखाली राबतात तुझ्या सध्या?
आता 10 एक लोक आहेत, 10 लेबर आहे माझ्या हाताखाली सध्या.
हां
आधी मी दुसऱ्याच्या हाताखाली होतो, आता माझ्या हाताखाली 10 लेबर चालते.
हां हां. अजित नावाने क्रांती केली असं म्हणलं तर आहे की नाही काका?
<laughs> हो. जर त्या वर्षी 2, 4, 5 एकर असे जसं कॉन्टॅक्ट होईल, ज्यांना चांगलं वाटतंय की उत्पन्न ह्यातून जास्त होतंय, तर ते लगेच प्रयत्न करतात लावायचा.
हं, हं,
हे आपल्याकडून गायडन्स घेतात की आपण त्यांना सांगतो.
हं. केळी पण आहे का शेजारी?
हो, केळी आहे आपल्या चुलतीचीच केळी आहे मागच्या साईडला.
बर बर बर. त्या केळीच्या उत्पादनात याच्यात कसं काय फरक, कोण चांगलं आहे, केळीचं उत्पादन चांगलं आहे का ड्रॅगनचं?
ड्रॅगनचं उत्पादन लय चांगलं ते केळीपेक्षा.
खर्च कोणाला जास्त आहे?
पहिल्या वर्षी ड्रॅगनला खर्च आहे म्हणजे फाउंडेशन उभा करण्यासाठी.
बर, बरोबर. हां.
नंतरच्या दुसऱ्या वर्षापासून फाउंडेशन एकदा उभा केलं की एकरी 2 लाखापर्यंत खर्च होतो.
हं, हं.
म्हणजे तिथून पुढं कंटिन्यू वर्षाचा एकरी 2 लाखापर्यंत खर्च होतो. म्हणजे मटेरियल पाण्याचा आपण बेसळ डोस करतो किंवा कोंबड खत असेल, शेणखत आहे, फाउंडेशनचा डबल खर्च नाही.
बरोबर. हं. बाकी फाउंडेशनचा डबल खर्च राहत नाही. हां.
केळीला कसं होतंय, एक 5 दिवसाला 4 दिवसाला मटेरियल सोडा म्हणजे सोडावं लागतं, त्याशिवाय केळीचा असं वाढच राहत नाही.
हं, हं,
आणि फवारणी जास्त आहे केळीला.
हं,
तसं आपली 15 दिवसात एकदा जर ड्रॅगनला फवारणी केली तर पुढचं 15 दिवस काहीच अडचण नाही.
हं. बरोबर.
हां,
आता जास्त माल लागण्यासाठी काय वेगळे टेक्निक वगैरे असतं का याला, काय ड्रॅगनला?
नाही जसं टेक्निक काय नाही, नॅचरली ह्याच्यासाठी कळी निघते.
बर.
वातावरण झालं की नॅचरली कळी निघते. ह्याला जर आपण तसं प्रमाणात आपण 12-61 सोडतो, पण त्याचा एक 20 ते 30% उपयोग होतो.
हं. बर.
पण नॅचरली 60-70% नॅचरली कळी निघते ह्याची.
हं, हं. मग याच्यामध्ये काही बहार असतात का काय?
हां, बहार असतात.
बरं, कुठला बहार चांगला?
तसे बहार होते, पहिल्यांदा बहार निघतो, दुसरा बहार आहे तो जरा जास्त कळी निघते, त्याच्यानंतर 2 ते 3.
हं, हं. बर. नाही मग कालावधी असतो का जानेवारी फेब्रुवारी वगैरे काय असं, जसं डाळिंबीला आपण बहार धरतो तसं काय असतं का याच्यामध्ये?
हां,
जून पासून चालू होते.
बर.
हे तर कसं आहे माहिती आहे, मिरगाचा जर पाऊस चालू झाला पहिल्यांदा ड्रॅगनसाठी,
हां हां हां.
हा, तिथून चालू.
तेव्हापासूनच मग ड्रॅगन चालू होतं, म्हणजे बाहेर निघायला चालू होते कळी ही.
बर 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 बर. हां.
तिथनं नोव्हेंबरपर्यंत बाहेर चालते सगळे, 6 ते 7 बार नोव्हेंबरपर्यंत चालते.
हं. मार्केटमध्ये कुठल्या साईडला मागणी जास्त आहे मग 100 प्लस का कसं?
मार्केटमध्ये आता व्यापारी जर जाग्यावरून उचलायचं म्हणलं तर 200 प्लस मार्केट जर जास्त उचलतात व्यापारी जाग्यावरून.
हां. बर.
आणि जर पुणे मार्केट असेल, मुंबई असेल, गुजरात असेल, बेंगलोर, त्यांना द्यायचं म्हणलं तर साईजवर माल त्यांना 3 राशीत काढून द्यायला लागतो.
बर.
100 ते 200 वेगळा करायला लागतो, 200 ते 300 ग्रॅम वेगळा करायला लागतो, 300 ते 400 ग्रॅम वेगळा करायला लागतो.
हां.
अशा 3 राशीत मार्केटला गेलं की 3 राशीत दर ठरतो त्याचा.
तुम्ही रोपं पण देतात का?
हा, रोपं देतो.
कसं देतात रोपं?
रोपं सध्या आता 20 रुपयाला रोप चालू आहे.
बर.
आणि आपल्याला जर कोणाला जर इच्छा असली काडी जर द्यायची, नुसतं काडी छाटून द्यायची रोप तर त्यांना नाही हा नुसतं ही हा पटा आहे का, आपण एक इथंच्या कट करून देतो त्यांना टोक करून, ही त्यांनी लावायचा, 1-1.5 महिन्यात फुटून चालू होते ते, मुळी फुटते, वर कोंब निघतो त्याचा, 1.5 महिन्यापासून चालू होते.
काडी म्हणजे नुसतं सिंगल ते स्टंप. हां हां. बर बर. हां. चालू होते. मग एका डांबाच्या बुडात एक लावायचं का किती लावायचे?
एका डांबाच्या पुढे 4 लावायचे, चार कोपऱ्याला 4 लावायचे.
असे चार कोपऱ्याला चार लावायचे, चारही असे उगवून येतात.
हा, चारी उगवून येतात. चारीचा एक एक फाटा थाळीतून बाहेर जातो तेवढा एक एकच ठेवायचा.
हं, हं, हं,
थाळीच्या नंतर गेला की त्याचा मग पहिल्यांदा एक फाटा ठेवलाय का, त्याचा शेंडा कट केला का नंतर मागं अजून फुटवा होतो.
हं, हं.
मग ती फुटवा झाल्यावर एवढं असं वाढलंय.
भरलं, हां, सगळं भरते सगळं.
हा, सगळं भरते.
हां, मग ती माल चालू होते. कितव्या वर्षी माल चालू होतो ड्रॅगन?
ड्रॅगन जर आपण जूनमध्ये लावलं तर एका वर्षामध्ये माल चालू होतो.
हं. बर बर.
आणि जर नंतर टायमिंग होत गेलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर आपल्याला 1.5 वर्ष लागतात की चांगला माल चालू व्हायला, 10 ते 15 टनापर्यंत माल निघण्यासाठी.
हं, हं, हं. चालू होते.
हां,
आता ही पुढं आता लॉंग लाईफ चालणार आता ही
लॉंग लाईफ 20 वर्ष ड्रॅगनची बाग चालणार इथनं पुढं 20 वर्ष चालणार.
20 वर्ष. सुरुवातीला कितीला होती ड्रॅगन शेती?
ड्रॅगन शेती पहिल्यांदा आम्ही 2 एकर केलते, आता वाढत चालली.
आता वाढत चालली. आता किती क्षेत्र वाढवणार?
आता आम्ही 2 एकर आमचं जे दुसरं आहे का त्यातलं आम्ही 1.5 एकर लावलेलं आहे आणि अर्धा एकर आहे ते गुरांसाठी वैरणी शेती तेवढं ठेवलेलं आहे.
हं, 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 हं. म्हणजे ऊस शेती काडीमोल होत गेली आणि ड्रॅगन आता वाढत चाललाय.
ड्रॅगन वाढत चालले. तसं म्हणलं तर उंबरे पागे गावात आता सध्या 20 एकर ड्रॅगन झाले.
हं. सध्या लागवड.
हां, आम्ही लावलं त्या टायमिंगला 6 एकर होतं, आता नंतर 20 एकर वाढले.
बर बर. हं, हं. उत्पादन बघ. तुमचं काय नाव?
मुलाने
तुम्ही काय बघायला आले का शेतकरी कसं?
बघायला आलं.
<laughs>
बर, कसं वाटतंय काय?
चांगलं आहे.
एवढे आकडे हे म्हणतात 40 लाख, काका म्हणतात 45 लाख, कसं काय आहे?
होत्यात आहे त्यांचं तेवढं, त्याच्यामुळे सांगते ते काय.
हां हां, म्हणजे तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय आकडे ऐकून?
नाही आहे ते आता माल बघूनच कळतंय की माल असल्यामुळं आहे ते, काय विषय नाही.
हां, माल चांगला आहे.
माल चांगला आहे.
तुमचे काका समाधानी आहेत का मग आता कसं म्हणजे उत्पादन
हा, एकदम समाधानी आहे. ह्याच्या पलीकडे आपली अपेक्षाच नाही. कारण का
इथं काय ही फळ चोरीला जायची वगैरे काय भीती वगैरे नसते ना?
काय काय सुधी अडचण नाही. आपण कॅमेरा लावलेला आहे.
सगळं?
हा, आपण 2 एकरातलं कुठं कोण आलेला दिसतंय सगळं, इथं थांबायची
बर बर
डायरेक्ट मोबाईल से कनेक्ट होतोय ते आपण कॅमेरा.
गरज नाही काय, मोबाईलला कनेक्ट आहे.
बर
आपण
आपल्याला कुठं बी जावा तुम्ही, आपल्याला मोबाईलवर दिसणार शेतीत काय कोण आलंय ते. हा, काय अडचण नाही, बिनधास्त अडचण काही सुद्धा नाही.
बर बर बर. म्हणजे बिनधास्त झोप लागते.
कोण नेऊ बी शकत नाही याला.
हां
नेलं तरी एखादा कोणी तर खाल्लं, नाही तर दुसरं कोण सुद्धा नाही.
हां. काटे असतात त्यामुळं.
त्याच्यामुळे कोण येत नाही.
हां.
आणि इथं काय झालंय, आपली सगळी चुलतच आहेत, इकडे चलत आहे तिकडे चल भावकी आहे आणि आपण मध्ये आहे, त्याच्यामुळं आपल्या शेतीतलं काहीही कोण नेत नाही आजपर्यंत बी शेपमध्ये सुरक्षित आहे.
सगळे भावकी सगळे. सेफमध्ये तुम सेफ एकदम सुरक्षित आहे. तर मंडळी, आपण पाहिलं उमरी पागे गावातील हे सगळे तरुण शेतकरी वर्ग. काकांचं या ठिकाणी सहकार्य झालं. काकांनी एक खंत व्यक्त केली की सुरुवातीला माझ्या जवळ जे कोण बसत नव्हते ते आज माझ्या मांडीला मांडी लावून बसताय आणि चहा कपातला अर्धा घेताय आणि मला विचारताय की कशी बाबा ड्रॅगन शेती झाली. ही सगळी किमया काकांचा मुलगा अजित जो आहे, इंजिनियर मुलगा आहे, या अजितमुळे झाली असं आपण म्हणूया. नोकरी केली, नोकरीमध्ये लाख 1.5 लाख 2 लाखाचं पॅकेज होतं, पण शेतीमधनं आज तब्बल 45 लाखाचं पॅकेज कमवण्याचं काम अजित आपल्या वडिलांच्या सहकार्याने या ठिकाणी करतोय. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ मंडळी आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.